झाली, वॉकिंग इव्हेंट आहे तिचं. आता नॅशनल तिचे डिसेंबर एंडिंगला किंवा जानेवारीत होतील, पण ती फेडरेशनमध्ये पण नॅशनल खेळणार आहे. आता 7, 8, 9ला भुवनेश्वरला तिचं नॅशनल आहे, वॉकिंगच इव्हेंट आहे तिचं.
अरे वा.
आणि आमचे कालच मुलं मुंबईला जाऊन आले. आम्ही मलखांब सुरू केलं गेले 4-5 वर्ष झालं, आणि त्यातनं मागच्या वर्षी पण 13 मुलं आमची लातूरला नॅशनल स्टेट झाले होते, तिथे जाऊन आले. आता मुंबईला स्टेट खेळून आले, तिथे जिंकले नाही मुलं, पण मुलं तिथपर्यंत चालले आहे. नैसर्गिक काट खूप आहे, काटकपणा भरपूर आहे. आजही तुम्ही बघाल तर हा 18 किलोमीटर पुढे रस्ता आहे आणि काही गावात अजूनही रस्ते नाही. आणि सकाळी उठलं की अगदी डोंगरावर जाणं, जंगलात फिरणं, ही सवय आहे, झाडावर चढणं. फक्त ज्या इव्हेंटच्या ट्रिक्स असतात त्या इथे मुलांना शिकवल्या जातात. आमच्याकडे एक आनंदवनचा माजी विद्यार्थी आहे, स्वतः स्टेट खेळलेला आहे, 2012 पासून इथे मुलांना कोचिंग देतो. इथे छोटीशी आपली जिम होती आधी, ही आता लॉकडाऊनमध्येच आम्ही बांधली, अत्याधुनिक सुविधांनी बांधली. सकाळी
मुलं
आता जेवणाची वेळ आहे ना, सकाळी नाश्ता आहे. आता 11ला चार ठीक आहे, तुम्ही द्या.
तरी
आमचं त्यांचं जिम्मेदारी राहते. नाही, घरी शिक्षकांना सुट्टी असतात, मुलांना घेऊन.
शिक्षक बाहेर जातात ना आपल्या आपल्या गावाला, त्यांनाही आहे त्यांचं फॅमिली लाईफ. आणि सरकारी ग्रँट घेतो तर आपण सरकारी नियम पाळले पाहिजे, म्हणून मग ते दिवाळी उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात, आपण बाकी सुट्ट्या देत नाही, छोट्या मोठ्या सगळे इथेच राहतात 24 तास. ह्या 25 खोल्या तेव्हा बांधलेल्या, ह्या इथे रिनोव्हेशन केलं आहे आता सगळं, वरती फॅब्रिकेशनचं केलं आहे. या 4 खोल्या ड्रॉइंग क्राफ्टला दिल्या. आमच्याकडे पुण्याहून आर्टिस्ट 2018मध्ये इथे वर्षभर सॅबेटिकल लिव्ह घेऊन आली, वर्षभर काम केली, चांगलं वाटलं तिला आणि ती कायमचं तिकडे रिझाईन देऊन इथे जॉईन झाली. आणि त्याच वेळेस ऑफिसमध्ये कामाला मुंबईचा एक कार्यकर्ता आला, दोघांचं इथे लग्न झालं, पुणे मुंबई लग्न HEMALKASA. आणि त्यांनी इंटरमिडिएट एलिमेंटरी एक्झामसाठी सेंटर मागवून घेतलं आणि आपल्याकडे आता सेंटर आहे. तर नुसतं आपल्या शाळेतल्याच मुलांना नाही तर आजूबाजूच्या शाळेतल्या मुलांना दर शनिवारला आपल्या बसेस पाठवतो आपण, त्यांना घेऊन येतो इथे आणि इथे शिकवलं जातं त्यांना. पहिल्या वर्षी 350 मुलं परीक्षेला बसली, मागच्या वर्षी 300 होती, यावर्षी त्या मॅटर्निटी लिव्हला होत्या, पण ज्यांना शिकवलं होतं अशा 50 मुलांना आम्ही परीक्षेला बसवलं. आता त्या जानेवारीत जॉईन होणार आहेत, मुलांना ऑक्टोबरमध्ये परीक्षा आहे.
मुलांना चित्रकलेबद्दल आकर्षण वाटावं म्हणून इथल्या चित्रकला शिक्षकांनी प्रत्येक वर्ग अशा उत्तम रीतीने रंगवलेला आहे. त्याच्या बाहेर आकर्षक चित्र काढलेली आहेत की ज्यातून प्रत्येक वर्गामध्ये काय आहे, मुलांनी कसं शिकावं आणि चित्रकला कशी अधिक प्रगल्भ करावी याविषयीचं ज्ञान या काढलेल्या चित्रातून मुलांना होऊन ते चित्रकलेविषयी अधिक उत्सुक होऊन ती कला आपल्यात आत्मसात करण्याचा प्रयत्न करतील अशी मनीषा होती. काय रे, कसला खेळ हा?
6 वाजता.
हा, चबस का? फुलं आहेत का काय ती छोटी?
A B.
हां, आणि हे फूल.
O.
हे सगळे सगळे कितवीला आहेत? हां, 12वी. काय सायन्स, कॉमर्स, काय आर्ट्स? आणि चित्रकलांमध्ये कोण आहेत प्रावीण्य मिळत? चित्रकला चित्रकला कोण काढतं? आर्ट्सवाले नाही का? ते आर्ट्स नाही आहेत, ती चित्रकला नाही आहे. हां, कधी काही काढत नाही? काढता ना. खो खो, खो खो खेळतात कोण? हां, अच्छा, क्रिकेट.
आपण प्रयत्न करतो.
हो, ते तर
ते सगळं हे तुमचं गव्हर्नमेंट ग्रँटेड का?
क्लासेस वगैरे. ते ग्रँट म्हणजे डॉक्टर श्रीकांत जिचकर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, ते 86ला इथे तसंच प्राणी बघायला आले आणि त्यांनी भाऊ मग प्राणी झाल्यावर शाळा पण तेव्हा हे 250 मुलं होती, ही बिल्डिंग झाली होती, तिथे बाजूला छोटी शाळेची बिल्डिंग होती.
हो, माहिती आहे. अफगाणिस्तान.
ते सगळं बघितले आणि ते म्हटले की एवढी सगळी तुम्ही शाळा चालवतात तर शाळेला ग्रँट द्या. 76ला जेव्हा शाळा सुरू झाली तेव्हा अप्लिकेशन केलं होतं, पण इथून 1000 किलोमीटर आहे आणि ब्युरोक्रेसीमध्ये लगेच मिळतं असं होत नाही.
बरोबर.
ते मंत्री होते तेव्हा, त्यांना लाज वाटली.
हो.
ते म्हटले की मी प्रयत्न करतो आणि ते इथून गेल्यानंतर वर्षभराने 87ला पहिल्या वर्गाला ग्रँट दिली आणि एकेका वर्गाला एकेका वर्षी मिळत गेली.
मिळेल.
मग ग्रँट म्हटलं की सगळे सरकारी नियम आले त्याच्यामध्ये.
सरकारी नियमाने. पण ती आहे म्हणजे आता ती आहे पूर्ण.
हो आहे, पण पूर्ण नाही. 650 मुलं आहे, सरकारी नियम आहे प्रत्येक वर्गात 40 मुलांची ग्रँट देतात. हो हो, सगळं म्हणजे पहिली ते 1500 रुपये महिना एका मुलामागे देतात.
ते सगळं.
मग आपण सगळंच देतो इथे, साबण, तेल, बाकी जे काही लागतं मुलांना, युनिफॉर्म वगैरे सगळं.
प्रेम किती बोलण्यामध्ये. कुठेही त्याची ही वस्तू भावना नाही, कुठेही म्हणायची भावना नाही, आम्हाला काही मिळत नाही म्हणून.
आहे पाणी माझ्या ह्याच्यात इकडे आहे.
प्रत्येक आदिवासी पाड्यात असं ठिकाण असतं ज्या ठिकाणी सगळे लोक एकत्र येऊन मीटिंग घेतात. हे शाळेतल्या मुलांनी शाळेसाठी तयार केलंय. आता हे 23 डिसेंबरच्या आधी याचं रिनोव्हेशन करतात. दरवर्षी थोडे लाकडं खराब झाले की बदलवतात आणि सारवतात सगळं. आणि 23 डिसेंबर याचं उद्घाटन होतं. 23 डिसेंबर आमच्या प्रकल्पाचा वर्धापन दिन. यावर्षी 51 वर्ष होती. मागच्या वर्षी मोठा कार्यक्रम घेतला आम्ही 50 वर्षाचा. आणि 24ला प्रकाश भाऊ मंदावेणींचा लग्नाचा वाढदिवस आणि 25 डिसेंबरला भारती वहिनी मंदावेणी बाबांच्या दोन्ही सुनांचा वाढदिवस आणि 26ला बाबांची जयंती, प्रकाश भाऊंचा वाढदिवस.
बाबांनी.
डिसेंबर महिना 23 ते 26 सलग योगायोगच आहे.
हम्म.
4 दिवस आम्ही शाळेमध्ये शैक्षणिक गंमत जत्रा घेतो. गॅदरिंग असते आमची आणि दरवर्षी चालू घडामोडींवर एक विषय देतो मुलांना. त्या विषयावर मुलं सांस्कृतिक कार्यक्रम बसवतात, त्या विषयावर प्रोजेक्ट तयार करतात. बाहेरच्या शाळा पण येतात, पालक मेळावा घेतो आपण आणि 4 दिवस वेगवेगळे कार्यक्रम होतात दरवर्षी. आणि आदिवासी संस्कृती ही स्त्री प्रधान संस्कृती आहे. स्त्रीला खूप महत्व आहे. जेव्हा त्यांच्या कल्चरल ऍक्टिव्हिटीज गोटुलमध्ये गावांमध्ये चालतात तेव्हा मुलगी मुलाला निवडते लग्नासाठी आणि त्यांचा संसार सुरू होतो.
हम्म.
आज आपण बघतो की शहरामध्ये कुमारी मातेला खूप त्रास होतो मुलाने ऍक्सेप्ट नाही केलं तर. या भागात तसं नाही. एखादी मुलगी लग्नाआधी प्रेग्नेंट असेल तर जो कोणी जबाबदार असेल त्याला ऍक्सेप्ट करायला लावतात, नाही तर गावात पंचमंडळी बसतात, नाही त्याला दंड ठोकतात. शेती जागा जे काय असेल ते मुलीला द्यावं लागतं. त्यानंतर ती बाळाला जन्म देऊ शकते आणि नंतर ती दुसरा मुलगा निवडू शकते. दुसरा मुलगा त्या बाळासकट तिला ऍक्सेप्ट करतो. एवढं प्रॅक्टिकली वागतात. आज आपण बघतो आपल्या घरी कुठलंही कार्य असेल तर ज्या घरी कार्य असेल त्या घरावर बर्डन असते. आज तर लग्न म्हटलं की 4-4, 5-5 दिवस फंक्शन चालतात शहरामध्ये, ते कर्ज काढतात यासाठी. पण इथे तसं नाही. गावात कोणाच्याही घरी कुठलंही कार्य असो, अगदी त्यांचं तेरवी असो किंवा लग्न असो कोणतंही, तर गावातले त्याच्या घरचे नातेवाईक आणि गावातले सगळे मंडळी त्याला मदत करतात. कम्युनिटी लिव्हिंग, कोंबडे बकरे तांदूळ किंवा असे जेवणात लागणारे ते पत्रावळी असतात ना पानांचे, ते सगळे लोक घेऊन येतात आणि त्यामुळे बर्डन नाही कोणावर आणि कम्युनिटी लिव्हिंग आहे. याचा फायदा सुरुवातीला आपल्या हॉस्पिटलला खूप झाला, कारण एखादी माणूस आजारी पडला तर खाटेला दोरी बांधायचे आणि मध्ये बांबू टाकायचा आणि प्रत्येक घरून न सांगता एक एक माणूस यायचा. पूर्वी जेवढ्या गावातनं ती वरात यायची, आणून सोडून चालले जायचे. बरा झाल्यावर तीच खाट तो आपल्या डोक्यावर घेऊन तेवढ्या गावातनं जायचं, ती पब्लिसिटी झाली. म्हणून आज एवढा विश्वास आहे की त्यांच्याकडे जर भांडणं सुटले नाही अजूनही तर ते भाऊंकडे घेऊन येतात तक्रारी. भाऊ पण त्यांच्या नियमाने सांगतात. तो इथे मुलंच मुलांसाठी बँक चालवतात. छोटीशी बँक आहे आपली, खिडकी दिसते ना तिथे, स्टुडंट बँक. भीक नाही मागत किंवा चोरी नाही करतात. ही संस्कृती चांगली आहे. पण एकदा सवय एखाद्या मुलाला लागली तर ती म्हणून लागू शकते. म्हणून आपण त्यांचे पैसे देत राहा आणि डिपॉझिट प्रत्येक दिवशी टायमिंग दिलाय आणि विड्रॉलला शनिवार रविवार टायमिंग दिलाय. करू शकतात. जसं बँकेत व्यवहार चालतो तसंच, फक्त 9वी 11वीचे मुलं व्यवहार पाहतात आणि.